पुण्यात भरधाव गाडीच्या धडकेत दोघांनी जीव गमावला. बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलानं पोर्शे कारनं दुचाकीला धडक दिली आणि दोघांचा जागीच मृत्यू झाला आणि सोबत त्यांची स्वप्नही संपली. अनिश अवधिया आणि अश्विनी कोष्टा यांच्याबाबत जे झालं त्यानं सगळीकडे हळहळ व्यक्त होतीये. आयुष्यात खूप काही करण्याचं स्वप्न पाहणारे आज या जगात नाहीयेत. पण हे सगळं ज्यांच्या डोळ्यासमोर घडलं त्या अनिशच्या मित्रानं जी माहिती दिली त्यावरून अनिश आणि अश्विनी या दोघांबाबत नियतीनं अन्याय केलाय असंच म्हणावं लागेल. पुण्यातल्या या अपघातानंतर यात मृत झालेल्या अनिशच्या मित्रानं माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यानं घडलेला प्रसंग डोळ्यासमोरून जात नाहीये असं म्हणत आपबीती सांगितली. हा अपघात घडण्यापूर्वी अनिश आणि अश्विनी सोबत अकीबही होता. अकीब सांगतो, अनिश खूप समजूतदार होता, घराची जबाबदारी सांभाळणारा होता. अनिशचं अमेरिकेला जायचं स्वप्न होतं, पण आता हे सगळं अधुरं राहिल्याची खंतही अकीब व्यक्त करतो. अनिश मूळचा मध्य प्रदेशचा. त्यानं DY Patil engineering महाविद्यालयातून इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. अनिश आणि अकीब एकाच वर्गात शिकायचे. एकत्रपणे इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर सारख्या वयाचं असल्यानं त्यांच्यात मैत्री झाल्याचं अकीब सांगतो. त्यानंतर एका कंपनीत इंटर्नशिप करत असताना अनिशची अश्विनीसोबत ओळख झाली. ते दोघे चांगले मित्रही झाले. अनिश हुशार होता, त्याचं अमेरिकेला जायचं स्वप्न होतं. एक चांगला मित्र गमावल्याचं अकीब सांगतो. अनिश आपल्या लहान भावासोबत विमाननगर भागात भाडेतत्वावर राहायचा. अनिशला फारसे मित्र नव्हते, आम्हीच त्याचे जवळचे मित्र होतो असं अकीब सांगतो. त्या रात्री अकीब आणि इतर मित्र असे सगळेच अनिश आणि अश्विनी सोबतच होते. अकीब सांगतो, आम्ही सगळे पबमध्ये गेलो होतो. कल्याणी नगर भागात रेस्टॉरंट होतं. आम्ही तिथेच गेलो. पुढे काय घडणार ते आम्हाला माहीत नव्हतं. आम्ही सगळे घरी जाण्यासाठी बाहेर पडलो. तितक्यात डोळ्यासमोर एक भीषण अपघात घडला. माझ्या डोळ्यासमोरून अजूनही तो प्रसंग जात नाही असं अकीब सांगतो. भरधाव वेगातल्या आलिशान पोर्शे कारनं अनिश अवधिया या तरुणाच्या दुचाकीला जाऊन धडक दिली. दुचाकीवर पाठीमागे बसलेली अश्विनी कोष्टा हवेत उडाली आणि जमिनीवर आदळली, तर अनिश पुढे जाऊन एका चारचाकीवर आदळला. गंभीर जखमी झालेल्या या दोघांचाही यात मृत्यू झाला. इतक्या गंभीर घटनेनंतरही अपघाताला जबाबदार असणाऱ्या अल्पवयीन मुलाला काही तासातच जामीन मिळाल्यानं संताप व्यक्त होतोय. यात बांधकाम व्यावसायिकाला अटक झाली आहे. पोलीस पुढे कारवाई करतीलही, पण अमेरिकेला जायचं अनिशचं स्वप्न मात्र अधुरच राहिलं. कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि कधीही भरून न येणारं दुःख मात्र कायम राहिलं.